वा, मस्त रिमझिम पाऊस पडत आहे. आज मी Egg bhurji बनवणार आहे. आज मी अंड्याची भुर्जी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी कांदा चिरून ठेवलेला आहे, टोमॅटो फोडणीसाठी, कढीपत्ता, कोथिंबीर. सर्वात आधी आपण कढईत दोन चमचे तेल घालूया. तेल चांगलं तापलं की आपण कढीपत्ता घालूया. कढीपत्ता चांगला तडतडला की आत कांदा घालूया. कांदा चांगला सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला भाजलेला आहे. आता आपण यात टोमॅटो घालूया. व्यवस्थित परतून घेऊया. टोमॅटो चांगले मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. टोमॅटो आता चांगला मऊ झालेला आहे. आपण आता यात थोडंसं मीठ घालूया. अर्धा चमचा हळद घालूया. एक चमचा धना पावडर, लाल मिरची पावडर. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाले खाली करपतील म्हणून गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजून झालं की मग आपल्याला यात अंडी फोडून टाकायची आहे.
कांदा आपला आता व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता आपण यात अंडी फोडून घालूया. अशा पद्धतीने आपल्याला अंडी फोडून टाकायची आहेत. हलक्या हाताने व्यवस्थित अंडी फोडून घ्यायची आहेत अशी हलवून, आणि सर्व एकजीव करायचे आहेत, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे सगळे मसाले आणि अंड्यांना एकत्र व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपण यावर झाकण ठेवून याला पाच मिनिटांसाठी वाफ देऊया. पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण यावर चिरलेली कोथिंबीर घालूया. भरपूर कोथिंबीर घालायची, त्याने खूप छान टेस्ट येते. आणि आता व्यवस्थित परतून घेऊया. आणि आता आपली ही egg bhurji खाण्यासाठी तयार आहे. एन्जॉय. गरम गरम अंड्याची भुर्जी खाण्यासाठी तयार आहे. एन्जॉय.